आता उपस्थित से मान्यवर, मारी याडी भेन, नायक कारभारी, हसाबी नसाबी, मार तरुण वर्ग, मित्र, मित्रो, आपणे जे मंचे फोटो लगा मेले छा, ये एनुर पवित्र स्मृतीन जागन आपण सामाजिक कार्य करेर सोगन लेवाळे छा, लेरे छा, कररे छा। आपणे समाजेर शिक्षणेर थोडीफार प्रगती हुई। नाईक साहेब जाग जाग शाळा काढो, भली मोठी आपणी शाळा चालू हुई, झुपडाम चालू हुई, नंतर आची चालू हुई, आज चालू जो शाळा वगैरे होती, आपणे तांडा तांडाम शिक्षण हुयो। शिक्षण हेर बादात आपणे पप्या कधीतरी नोकरी लागेन लगे, जना एक मतवेर वंजारी समाज आपणे माई घाल दिने रिझर्वेशन माई। वो वंजारी समाज, वंजारी बंजारा वाद रह्यो, 10 वर्ष आपणे सारी सामाजिक संघटना लढा दिनी। वंजारीन वेगळे किदे, वो माईती निकळे, आणि आप एक भामटा करतानी आगो तो भामटा आपणे पर अन्याय कररो। पूर्वकाल ब्रिटिश काळे माई आपण शरण कोनी गे करतानी ब्रिटिश आपण क्रीमी लेयर लगा नाके, गावबंदी कर नाके, आपण जंगलेम धाडगे। महाराणा प्रतापे सोबत लढाई रमे, जंगलेम चले गे। मुघलेन विरोध किदे, मुघल आपण विरोध किदे, आपण जंगलेम चले गे। जना शीख धर्म स्थापन ह्यो, ओमाई सिंहार वाटा मारो गोर वटायो, हिंदू धर्म रक्षणे करता, आज वो हिंदू हमने लात मार दिने। म्हणजे हम फक्त हे भारत देशे करता काहीतरी करे करता जन्म हे होत काई हमारो? हमारो जन्म फक्त त्यागे करता हे होत काई? हम फक्त त्यागच करा काई? हम हाते पर नून बाटी लेतानीच खावा काई? हम ये भारतीय नागरिक छेनी काई? हम भारतीय रेते कोनी काई? का हमार समाज परग रेवे आय होत? मित्र हो, म लहानपणी शाळेत जातो तो, मन आची आठवत। हमने मधली छुटी वर, हम पाणी तरस लागता, उन्हाळो दन पाणी पीन जावा, जना हमेन हम ऊंचीती पाणी देते टमरले माईती। टमरले माईती हम पाणी पी मेले छा। ये हनु का छ? ओर कारण इथं हम कधीतरी कमी पडले छा। अब ये 15-20 वर्षे माई विविध संघटना मार्फत जे जागृती चालू छ, वो जागृती माई एक आचो संदेश जावो छ आणि आपण समाज जागृत होतो, पण पूर्व जागृत कोनी होतो। आज बी काही गुलामी जे मानसिकता छ, वो आपणे समाजेम छ। वो गुलामी मानसिकता हमेन काढे छ। सेवालाल महाराज नाम लाता हम, सेवालाल महाराज मुघलेती लढो, पण ओरे गुलामी स्वीकार कोनी किदो, ओर हम नाम लाता। तो हम जे हमारे गुलामी जे धब्बा लागो होतो, वो कधीतरी पुसे मायचा। मित्र हो, जना भारतीय राज्यघटना हुई, भारतीय राज्यघटना माई SC, ST येनु करता विशेष रिझर्वेशन आयो।
सारे कुमाई जातेरो समावेश भारतीय राज्यघटना शेड्यूल माई बंजारा समाजेर नाम कतीच छेई। का छेई? हम काई किदे ते, हम काई घोडा मारे ते, हम केर काई करे मेले ता? हमेन राजकीय संरक्षण कोनी मळो, ओर कारण आज हम आता छा। गेले करता संदेश सारखे जागरूक लोक, काशीनाथ नाईक सारखे, हमार हरिभाऊ बी घणो काम कीधो, पण शेवटी कसो वेगो, वोन बी लालच छुटगी आणि वो बी हमार सत्यानाश समाजेर कीधो। हम जतराई लोकून मोठे किदे तर आजेलो, घणे लोकून समाज मोठो कीधो। पण वो वरून जे करे तो किदे, संदेश भाऊ एक असो माटी छ, तो वो जे समाजे करता कररो छ, जे पहिले कीधो, वो आज बी गोरू सोबत छ, गोरू साथ छोडरो कोनी छ, ऊपर दबाव आये, प्रलोभन आये, केसेस दाखल हुई, पण संदेश भाऊ एक असो माटी छ, तो वो कनाई झुको कोनी। तो संदेश भाऊ, हमारे मतवे प्रश्न छ, भामा तालुका किंवा केरी भी, पूरे महाराष्ट्र प्रश्न छ, इजे भामटार घुसखोरी छ, तम पौरे रास्ता रोको किदे, तमेन अनुभव आयो, खोटे केसेम उठाय प्रयत्न किए, का किदे, तो उन्होंने ये सत्ताधारी छ, वो कुणसे पक्षेरो, मार गोरमाटीन एक केणो छ। हम कुणसे पक्षेर काम करो, कुणसे पक्षेर काम करो, एमआयएम काम करो, उजे काई तो असदुद्दीन ओवैसी काई और भी काम करो, पण जना गोर आय, जना गोर बणो, जना गोरूर प्रश्न आय, जना गोर बणो। आता गोरूरच कोनी, रक्त मासे तमार बाप दादा एक चार पाच नोकरी लागे येत, वो सर्टिफिकेट लागे येत, गोरी कोण तमने नोकरी कोनी दिने तर, रिजर्वेशन जर न रेतो, तो नोकरी कोनी मळती। तो नोकरी कोनी मळती, तो तम कोनी आज आता करते। तम गाडी, साडी, माडी, गाडी, ये माई रेते कोनी। आज तमारा विषय काई छ? हमने फक्त साडी, माडी, गाडी, ये तीन विषय है। तो ब्याव वो लोग छोड़ दो। ये मारे तरुण मंडळी छ, बेरोजगार छ, आज उनको काई परिस्थिती छ, साटा तोडेन जायचा। आप एक बैठ सांभळो तू, आपण काई करता भ्यालो, गामे लोक काई करता, ऊसाच्या फळाची पैदाइश आणि तम सांभळो तो, म्हणजे ही कुणसी पद्धत छ? हमार आता हम खेडेन एक बाईन छोरी रेप वेगो, विविध ठिकाणी हमार परत रेप वेगो, तसंच हमें वाशिमेन वेगो, असे किती उदाहरण छ की हमार बाल याडी भेने छेड काढे मा आवत, इज्जत ले मा आवत। का? का हमार समाज दुर्बल छ। अब एकच केणो छ, आपण सारी एक मळतानी ये जे आपणे मुंडांगेर प्रश्न छ, वो जर सोडाय जर विय, तो आपण कुणसे तरी एखादी नेतान मोठो करणो पडिय। जतलो मार गोरेरो नेता मोठो हेनी, जतलो मार समाज मोठो हेनी। ओरे करता आपण सारे आते जातानी, घर जातानी, आप काही बोले, वो विशेष ठीक है, वो ध्यानेम रखाड़े। संदेश भिया तर संदेश भिया, संदेश भिया किय ऊच पक्ष, संदेश भिया किय ऊच नेता, संदेश भिया किय ऊच सारी वात। इदा आपण ठेराया, जना हम एक व्या। मराठा समाज, आज मराठा समाजेर ताकद का बढी? कशेबद्दल बढी? वो बरोबर पंतप्रधान सुद्धा वो नमणू पडरो छ। मोदी सारखो आदमी कधीच नमेनी, पण एकलो जरांगे साडे मला वाटतं 35 किलो वजन विय। 35 किलो वजने वाळो मुख्यमंत्रीन तो नवायो, पण देशेर पंतप्रधान नवा नाको, 400 पार जागे पर 300 पार बी कोनी हे किनो। वो ताकद समाजेम छ, समाजेर नेताम छ। का तो वो समाज वो लार करता। तो आपण बी सारी विनंती छ कळकळी, पक्ष भेद छोड दो, अजिबात पक्ष पकडो मत, तू कोई पक्ष नो, हमेन काही लेणं देणं छेनी, पण समाजेर जना प्रश्न आय, जना हम संदेश भिया सोबत रह्या, ई सोगन खावा, आज दन, ये पवित्र दन, आज तीजे दन पवित्र दन, आपणे सारे घरे लक्ष्मी आली छ, ती जी लक्ष्मी रूप। तो मित्र हो, ये नंतर एकच वात तो हमार तालुकामा आहे ते लोक एक कमी अधिकारी हे तरी सारी एकदम सुशिक्षित समजदार छ आणि एक 1000 वाळे छ। आता एक 1000 वाळो छ, ये सारी 1000 वाळे मार विनंती छ, आये हे विधानसभा पाचोरा निवडणुके माई आपणो जे गोरूर पपऱ्यात मुंडे मायरो कोण खोसवतो, वो असो किशोर आप्पा पाटील, वो पडे मेळो, कोई निवडून ना चालिये। दिलीप वाघ आयो, चालिये। वो बाई सुरई सही आई, चालिये। अमोल शिंदे आयो, चालिये। नीलकंठ पाटील वो आयो, चालिये। डॉक्टर संजीव पाटील आयो, चालिये। पण पडिये, वो एकच पडिये, आणि वो किशोर भामटा, किशोर आप्पा पडिये। ई सोगन नाही बाबा किती। अंदर गोरे काय येतो? तम एक तो आता आहे एक एक दाणे में 10-10 हो, वो तम 1000 बरोबर तो आपणो एकच उद्देश, येना ये भामटान जागा दकाळे सोई आपणे महाराष्ट्र गोरून पर्याय छेनी। ये भामटा सोबत ये तो म भाजपेर काम करू छू, पण भाजपेर वकील साहेब मुख्यमंत्री वन बी लात मारे काम करो। वो जर मंजूर न करतो मागणी, तो SIT हे जाती या, आणि SIT हे जाती, तो ये सारी जगह भामटा छ, ये सारी जेलेम रहते, आणि हमारो हक्क हमने मिळतो। हम कतरा अन्याय सहन कर्या, का कर्या? करे छेनी, लढे छ, लढे करता हम तो डोकरा छा, हम कनाई मरेन जात, हमार एक पग जमाई छ, नंदीर काटे छ, वरती बाई उभं राहतं, ये सारी लोक उभे राहतं। तो विनंती एकच छ, एकच छ, एकच ध्येय, कोणी चालेल भामटा चालणार।
भामटा चालणार, भामटा चालणार, किशोर चालणार. जय सेवालाल.